नमस्कार प्रेक्षकांनो प्रेक्षकांनो ठरलं तर मगचा जबरदस्त प्रोमो आलाय. नोव्हेंबर महिन्यात होणार आहे सायलीच्या सत्याचा उलगडा. सतरा ते अठरा नोव्हेंबर रोजी हा एपिसोड दाखवणार आहेत. मधुभाऊ हॉस्पिटलमध्ये असतात कोमामध्ये, तर सायली त्यांना भेटायला म्हणून हॉस्पिटलमध्ये जाते. मधुभाऊंना बोलता येत नसतं, पण ते फक्त डोळ्यांची उघडझाप करून इशारा करत असतात. सायली मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ हे फक्त तुम्हीच सांगू शकता, आत्ता भेटून गेले सदाशिव आणि मैनावती माझे आई वडील नाही ना? तर मधुभाऊ लगेचच डोळ्यांची उघडझाप करतात. सायलीला हे बघून खूपच आनंद होतो आणि तिला कळून चुकतं की कुठेतरी पाणी मुरते. सायली लगेचच मधुभाऊंना म्हणते, तुमच्या डोळ्यांची उघडझाप करतायत म्हणजे तुम्ही उत्तर देताय ना मधुभाऊ? सदाशिव आणि मैनावती माझे आईवडील नसतील तर पुन्हा एकदा इशारा करा मधु मधुभाऊ. सायली खूपच काकुलतीला येऊन मधुभाऊंना म्हणत असते आणि मधुभाऊ परत डोळ्यांची उघडझाप करतात. सायलीला हे ऐकून खूपच आनंद होतो आणि त्या आनंदातच म्हणते, म्हणजे माझा संशय खरा ठरला. आता सायलीला हे ख हे तर कळालं सदाशिव आणि मैनावती तिचे आईबाबा नाही, पण तिच्या खऱ्या आईबाबांपर्यंत ती पोहोचू शकेल का, हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.